तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या पक्षावरती थोडी मर झाली आहे शेडवर. तर हे आपला 5000 फार्म आहे, तुम्ही बघू शकता हा 5000 फार्म आहे. तर याच्यामध्ये काल रात्री एक मर झाली, तर ती आपलं पोटात पाणी झालेलं आहे. तुम्हाला दाखवू शकतो इकडे. तर हा पक्षी बघू शकता, याला इकडे पोटात थोडं पाणी झालेलं वाटतंय. तर हे पोटात पाणी व्हायचं कारण जे असतं ना, ते पोटात पाणी व्हायचं जे कारण असतं ना, तर ते लाईटी वगैरे चालू असतात रात्री. तर बरेचसे फार्मर काय करतात, रात्री लाईटी बंद ठेवतात 23 दिवसाच्या पुढं. तर आज आपला 23वा दिवस आहे. तर 23व्या दिवशी आपण थोडी लाईट कमी करणार आहे. आणि जे मोठाले बल्ब असतात ना, ते पिवळे बल्ब, तर ते शक्यतो लावायचे नाही आणि शक्यतो लाईटीच बंद ठेवायच्या. तर आपण बल्ब चेंज करणार आहे, ते ढवळे बल्ब ठेवणार आहे. एक 10 वाजेपर्यंत लाईट बंद करणार आहे, त्याच्यानंतर रात्रीतून लाईट चालू करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पक्षाची जी मर वाढते 23 दिवसाच्या पुढं, ती लाईटीच्या कारणामुळे. तर लाईटीच्या कारण मर जास्त होऊ नये म्हणून लाईटी बंद कराव्या आणि आपला पक्षी जास्तीत जास्त ग्रोथ घ्यावा. कारण रात्री काय होतं की रात्री पक्षी थोडा निवांत बसतो. निवांत बसल्याच्या नंतर मग अचानक लाईट चालू झाल्याच्या नंतर एक बरंचसं ते खाद्य खात असतो, त्याच्यामुळे मग पक्षी ग्रोथ पण चांगला घेतो. नाही तर कसं होतं, दिवसभर आणि रात्रभर जर पक्षींनी खाद्य थोडी खाल्लं तर त्याला म्हणजे रेस्ट घ्यायला म्हणजे टाइम निवांत राहायला टाइम भेटत नाही, पोटाला टाइम भेटत नाही. त्याच्यामुळे तो खातच राहिल्यामुळे वजन पण जास्त वाढत नाही आणि बराचसा प्रॉब्लेम येतो. आणि लाईटीचा प्रॉब्लेम तुम्ही बघितलाय, पक्षीची मर अशा पद्धतीने होते. लाईट चालू असल्यामुळे पोटात पाणी वगैरे होणे, पोटात पाणी झाल्यावरती मर वाढते. एक दोन पक्षी मरत असेल तर आपल्याला कळून आलं लाईटीने मर होते, तर लाईट कमी करू शकता. आणि अशा पद्धतीने बघू शकता आपण तुम्हाला पक्षी दाखवलाय. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर subscribe करा चॅनलला, संदीप मिनी ब्लॉग म्हणून. धन्यवाद.